तुम्हाला तिथे येणं गरजेचं आहे. हे तुमच्या भविष्यासाठी आहे. याच्यानंतर एवढे मोर्चे काढले की ते आतापर्यंत नाही झालं, पण आम्हाला असं इंटेन्शनली आम्ही सगळ्या धुळे, तुम्ही सोशल मीडियावर बघितलं असेल, धुळ्याला आम्ही एक झूम मीटिंग घेतली होती. त्याच्यात काही विद्यार्थ्यांनी जॉईन झाले असे आणि आम्हीच बोललो होतो की बा आपल्याला एट अ टाइम पूर्ण महाराष्ट्रात तो मुद्दा उचलायचा आहे, म्हणून आम्ही झूम मीटिंग घेतली होती आणि त्याच्यातून सांगितलं. त्याच्यात ॲक्टिव्हिटी झाली एक अमरावतीला, धुळे, जळगाव आणि हे औरंगाबाद. त्याच्यात पुण्याचे तिथं 4700 विद्यार्थी होते, ते उपोषणाला बसणारे त्याच तारखेला, त्याच दिवशी, आणि इथं औरंगाबादमध्ये त्या दिवशी असं ॲट अ टाईम आम्ही हे केलेलं. जळगावला कॉन्टॅक्ट चालू आहे, धुळ्याला कॉन्टॅक्ट चालू आहे, अमरावतीला कॉन्टॅक्ट चालू आहे. म्हणजे ॲट अ टाईम या गोष्टी करायच्या आहेत. आणि ही DBT वाढवून घेण्यासाठी आपल्याला खूप मोठी क्षमता लागणार आहे. त्यासाठी तुमचं आमचं सगळ्यांचं सहकार्य असणार आहे. दुसरी गोष्ट, तिथं 10 वाजता तुम्हाला यायचं आहे. 10 वाजता आल्यानंतर आम्ही तुम्हाला जे काय मागणी आहे त्याचे पोस्टर वगैरे आम्ही तुम्हाला देऊ. 2 दिवस आपल्याला तिथं बसायचं आहे. 2 दिवसात जर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला, नेक्स्ट स्टेप, 2 दिवसात जर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर आम्ही असं ठरवलेलं आहे की इथून मुंबईपर्यंत आम्हाला मंत्रालयापर्यंत पैदल जायचं आहे. किंवा आमची मागणी ही आहे की आताच्या आता हा GR amendment करा. दुसरी गोष्ट, GR amendment करून आम्हाला प्रत्यक्षपणे तो इम्प्लिमेंटेशन झाला पाहिजे. त्या GRमध्ये एक गोष्ट होऊ शकते की तुम्हाला स्टेशनरीसाठी जे पैसे दिले जातात त्याच्यात वाढ होईल. GR amendment म्हणजे त्याच्यात DBT रक्कममध्ये वाढ होईल. त्याच्यात की तुमचे जे स्कॉलरशिपच्या रिगार्डिंग जो ते ANM करताय आणि JNMला ॲडमिशन घ्यायचं, त्याला स्कॉलरशिपच भेटत नाही. मग असे जे मुद्दे आहेत ते तुम्ही एका एका जणांनी किती बी प्रयत्न केले ना ते नाही होऊ शकत. म्हणून असे जे मुद्दे आहेत ते आपल्याला त्या आंदोलनात टाकायचे आहे आणि ते आपल्याला करून घेणे. हा आपल्याला स्वतःला एकदम एकदम बारीक मुद्दा वाटतो, पण जेव्हा आपल्यावर स्वतःवर जेव्हा कंडिशन येते ना तेव्हा तो मुद्दा खूप म्हणजे एकदम ब्रॉड वाटतो किंवा खूप मोठा वाटतो आणि खूप त्रास सहन करावा लागतो. म्हणून आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य कराल बुवा, एवढीच आमची अपेक्षा आहे. मी नंदुरबारचा आहे, मी तुमच्यातलाच हे आहे, स्टुडंट आहे. माझं ॲडमिशन आहे म्हणून मी कॉलेज प्लस माझा प्रॅक्टिस वगैरे जॉब करतो. हे आमची सरांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. म्हणून आमची एवढी विनंती आहे की याच्यानंतर तुम्ही एक पॉम्पलेट येईल तुम्हाला, सगळ्यांकडे मोबाईल असेल ना, सगळ्यांकडे मोबाईल आहे, इंस्टाग्राम तुम्ही चालवत असेल असं मला वाटतं, मीही चालवतोय. तर इंस्टाग्रामवर ते पॉम्पलेट आहे ना, ते तुम्हाला स्टेटस ठेवायचं. आता मला वाटतं की सगळ्यात जास्त मुलींचे जास्त फॉलोअर्स असतात, की जेणेकरून एखादी विद्यार्थिनी किंवा एखादा विद्यार्थी हा तिकडे गावाकडे गेला असेल तर ते स्टेटस बघितल्यानंतर तेवढं तरी क्लिक होईल की बा नाही म्हटलं हे काहीतरी महाराष्ट्रात चाललेलं आहे आणि हा आपलाच मुद्दा आहे, की जेणेकरून तो आमदार, खासदार, मंत्री, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच त्याच्याकडे जाईल आणि तो आपल्याला सपोर्ट करेल आणि तो मुद्दा आपला सॉल्व्ह होईल बा. यासाठी तुम्हीच तो स्टेटस ठेवायचा. त्या स्टेटसमध्ये खूप पॉवर आहे असं मला वाटतं बरं का. स्टेटस ठेवून.